आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवारी मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटलचे उद्घाटन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते होणार. North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत मिरजेतील ऐतिहासिक वॉलनेस हॉस्पिटल हे पूर्ववत सुरू केले जाणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी वॉलनेस हॉस्पिटलचे उद्घाटन केले जाणार आहे. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे आणि आमदार, विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आरपीआय आठवले गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, एनईएचटी डीसीएचचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि आरपीआय पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे. तशा पद्धतीचा करार करण्यात आला आहे. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतले जाणार आहे. त्याच पद्धतीने अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू केलं जाणार असून भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात केली जाणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल हे एनईएचटीडीसी संस्थेमार्फत चालवले जाणार आहे, अशी माहिती एनईएचटीडीसीचे नानासाहेब वाघमारे यांनी दिली. यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष पास्टर शशी कांबळे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य उपाध्यक्ष pastor Sandeep Gholap, union leader Satish Vaydande, Raju Londhe, John Bhore यांच्यासहित कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 25 मे रोजी वॉनलेस हॉस्पिटलचं पुन्हा एकदा लोकार्पण आम्ही करण्याचं प्लॅन केलेला आहे. त्यासाठी आम्हाला North East Hospitality and Tourism Development Council ह्यांनी हातभार लावलेला आहे आणि त्यासाठी आम्ही प्रथम निकाळजे सर आणि नानासाहेब, हितेश शिंदे ह्यांचे आभार मानतो की त्यांनी या बुडत असलेल्या जहाजाला आधार द्यायचं त्यांनी धैर्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या प्रसंगी आम्ही सर्व विभाग एकदम नाही तर हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू करत आहोत. उद्या इंडोर पेशंट डिपार्टमेंट आम्ही ओपन करून घेत आहोत, OPDs open करून घेत आहोत आणि त्यानंतर लॅब्स, रेडिओलॉजी हे विभाग आम्ही ओपन करत आहोत. जे डॉक्टर्स आमच्याबरोबर राहिलेत, साधारण 15 ते 20 तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत उपलब्ध आणि ते ह्या विभागांचं काम समर्थपणे हाताळणार आहेत आणि त्यामुळे सगळ्या रुग्णांना आमची विनंती आहे की त्यांनी पुन्हा एकदा जो विश्वास इतके वर्ष हॉस्पिटलवर टाकला होता तो पुन्हा एकदा दाखवावा आणि विशेष उद्याच्या कार्यक्रमासाठी आमचं हे वैयक्तिक आमंत्रण समजावं आणि आपणा सर्वांना उद्याच्या कार्यक्रम सोहळ्यासाठी आणि पुन्हा एकदा रिडेडिकेशनसाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.